नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची नवीन एक अपडेट आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. सत्र क्रमांक बासष्टला नेमणूक मिळालेली आहे व काही उमेदवारांना अंतर्गत बदलीची मित्रांनो यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे दिनांक एकोणतीस चार दोन हजार चोवीस रोजी ही नवीन यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये महाराष्ट्र महामंडळातील खालील तक्त्यातील अनुक्रमांक एक ते एकशे बावीसमधील सुरक्षाकर्मींना त्यांच्या नावासमोर दर्शवलेल्या आस्थापनेवर व पदावर तात्पुरत्या व कंत्राटी स्वरूपाची बदली व नेमणूक करण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता, वरील जे उमेदवार आहे मित्रांनो, त्यांना त्यांच्या नावासमोर हेडगार्ड म्हणून बदली मित्रांनो देण्यात आलेली आहे व नवीन नेमणूक देण्यात आलेली आहे. आणि खाली तुम्ही बघू शकता मित्रांनो, सत्र क्रमांक बासष्टमधील उमेदवारांना मित्रांनो नेमणूक इथे देण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या आस्थापनेवर इथे नेमणूक देण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकूण एकशे बावीस उमेदवारांची ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, एम एस एफबद्दल कुठलीही अपडेट व कुठलीही माहिती लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमच्या या रॉयल आर्मी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.